नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे नान. मिस्टरांनी आज बनवले अंडा करी. तर मी तुम्हाला अंडा करी दाखवते. हे बघा, हे हे वाटीमध्ये अंडं उकडवलं आणि मग त्याची अंडा करी केली. तर ही मिस्टरांनी बनवले आणि मग मी बनवणार आहे नान. नान बनवण्यासाठी पहिले पीठ भिजवून घेते. पीठ कसं भिजवायचं ते पहिले तुम्हाला दाखवते. तर नान बनवण्यासाठी मी एक कप मैदा घेतला आहे, एक कप गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये घातलं आहे half teaspoon baking powder, half teaspoon मीठ, हाफ टीस्पून साखर आणि मग यात घालणार आहे एक टीस्पून दही. हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेते पहिले. मी गव्हाचं पीठ अर्धं घेतलं आहे, त्याच्यामुळे दही कमी घेतले. जर तुम्ही पूर्ण मैदा घेतलात तर अर्धा कप दही घ्या. आणि मग याला दूध घालून भिजवून घ्यायचं आहे पिठाला. थोडंसं तेल घ्यायचं आहे आणि व्यवस्थित पीठ ना चांगलं मळून घ्यायचं. पिठाला जेवढं चांगलं मळाल तेवढे नान तुमचे मस्त सॉफ्ट होतात. तर हे माझं पीठ आता मळून झालं आहे. आता याला मी याला मी तीन तास झाकून ठेवणार आहे. तर हे बघा, नानचं पीठ भिजून झालं आहे. हे तीन तास मी ठेवलं होतं भिजून. आता याला व्यवस्थित पुन्हा एकदा ह्याच्यातली एअर काढून घेते. मस्त झालं आहे सॉफ्ट एकदम. हे बघा, अजिबात हाताला चिटकत नाही आहे. मी तेलाचा हात पण नाही घेतला आहे. गव्हाचं पीठ आहे याच्यामध्ये आणि मैदा आहे समप्रमाणामध्ये. तर याचे गोळे करून घेते पहिले. तर आता मी नान बनवायला घेतले. मी आज नान ना प्लॅटफॉर्मवरच बनवणार आहे, किचनच्या प्लॅटफॉर्मवर बनवते. आज पोलपाट यूज नाही करणार आहे. आणि अजिबात याला कुठल्या प्रकारचं पीठ वगैरे घ्यायचं नाही. तुम्ही नान कोणत्याही शेपचा करू शकता. मी थोडासा ओव्हल शेपमध्ये करते. हे बघा, असा करून झाला आहे हा. यावर घालते मी थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर अशी स्प्रेड करून घ्यायची आणि मग त्यावर घालणार आहे मी कलोंजी. थोडंसं हे असं दाबून घ्यायचं आणि आता मग ही साईड अशी आपल्या हातावर घ्यायची आणि एक दुसऱ्या साईडला व्यवस्थित असं पाणी लावून घ्यायचं. आणि पाणी लावलेली जी साईड आहे ती आपण अशी तव्यावर घालून घेऊया. हा इथे नान होतोय, एक साईड व्यवस्थित त्याची भाजली जाऊ दे तोपर्यंत मी इथे दुसरा नान बनवून घेते. तर ही बघा, ही एक साईड झाले व्यवस्थित. आता मी दुसरी साईड अशी तव्यावर उलटा तवा करून नान भाजून घेते. तर आपला हा नान तयार झालाय. मग याच्यावर घालणार आहे बटर. असा मस्त गरम गरम आहे तेव्हाच बटर लावून घ्यायचा. तर हा पाहू शकता नान आपला तयार झालाय खाण्यासाठी. तर ही आपली अंडा करी आणि नान खाण्यासाठी तयार आहे. जर कोणाला तवा उलटा करून जर जमत नसेल तर मग काय करायचं, हा नान आहे ना असा काढून घ्यायचा, असं काढायचा, एक मिनटं, आणि मग डायरेक्ट गॅसवर असा घ्यायचा आणि डायरेक्ट असा गॅसवर घालायचा. म्हणजे तवा जर जमत नसेल उलटा करून तर तुम्ही असा पण भाजू शकता. ही साईड चांगली व्यवस्थित तव्यावर झाली पाहिजे आणि मग ह्या साईडला तुम्ही असं गॅसवर पण भाजू शकता. मध्ये मध्ये बघत राहायचं, नाहीतर करपेल. हे बघा झालंय आता नान हा पण, तो बघा झालाय की नसेल तसाच. आणि मग यावर गरम असतानाच बटर लावायचा, म्हणजे तो लावला जातो व्यवस्थित. तर हा आपला नान तयार झालाय. कसा वाटला नानचा व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.